महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे एका मुलाचा हकनाक जीव गेलेला आहे आणि इथं येऊन सुद्धा त्यांनी त्या मुलाच्या पोटातलं पाणी काढलेलं नाही. याला जर्वस्वी महानगरपालिका सगळी यंत्रणा जबाबदार आहे.
पाणी डोक्याच्या वरनं व्हायचं होतं, त्यामुळे त्या दोघांना वाचवणं शक्य नव्हतं, तरी एकाला वाचवण्यात यश आलेलं आहे. पण ह्याला जबाबदार नगरपालिका राहणार, कारण का जाळी जरी असती तरी मुलांचा जीव तेवढा का होईना थोडा वाचला असता.
जर महानगरपालिका ऐकत नसेल तर इथून पुढे मतदानासाठी कुणीही इथं भागात पाऊल ठेवू नये.
2 तास बॉडी रस्त्यावरच पडलेली होती, कुणी ऍक्शन घेतली नाही. 2 तास काही ऍक्शन घेतली नाही यांनी.
काल खरं तर जिल्हाभरामध्ये kolhapur शहरासह जिल्हाभरात मुसळधार पाऊस लागला होता. यामुळे नदी नाले असल्यानं तुडुंबाचं पाणी आलं होतं. यामध्येच काल कोल्हापुरातील नाना पाटील नगर येथील अहिल्याबाई होळकर नगर या भागामध्ये असलेल्या एका नाल्यामध्ये दोन जे लहान चिमुकले होते ते वाहून गेले होते. त्यातल्या एकाचा मृत्यू झालेला आहे, तर एक हे सध्या मृत्यूशी झुंज देत आहे. CPRमध्ये त्याला सध्या उपचारासाठी दाखल करण्यात आले. आपण अहिल्याबाई होळकर नगर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ही घटना घडली होती, आपण मग ह्या ठिकाणी पाहिलं तर जो तो नाला आहे तो या नाल्यामध्येच काल पाहिलं तर जे दोन चिमुकली होती ती पडली होती. त्यांनी खरं तर ह्या नाल्या सध्या पाहू शकता की जे पाण्यात सध्या ज्या प्रवाह पाहिला तर कालचा याच्यापेक्षा थोडा खूप मोठा प्रवाह होता. काल पाऊस मोठ्या प्रमाणात लागला होता आणि त्यामुळे या नाल्याला खूप मोठा जे ओढ्या स्वरूप जे म्हटलं तर खोटं ठरणार नाही, कारण की खूप खूप मोठं पाणी या नाल्याला आलं होतं आणि या नाल्यामध्येच ती दोन मुलं जी आहेत ती वाहून गेली होती. आणि या ठिकाणी जे पाहू शकताय तर या ठिकाणी अडकली होती, त्यातली एकाचा मृत्यू झालेला आहे आणि आता सध्या एक जो आहे तो सध्या उपचारासाठी झुंजत आहे. आपल्या ठिकाणी सोबत काही यातले ग्रामस्थ आहेत, तर नेमकं विचारून घेणार नेमकं काल काय घटना घडली होती.
कंप्लीट 1.5 वर्षापासून मी त्या नाल्यासाठी प्रयत्न महानगरपालिकेला मी करत होतो. महानगरपालिकेने 1.5 वर्ष झालं त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही आणि आज दोन मुलं त्यातून वाहून आल्यानंतर आज एकाचा मुलाचा जीव गेला तरी त्यांना मी पहिल्यापासून सांगत होतो की इथून घात घडणार, घात घडणार, तरी त्यांनी लक्ष दिलेलं नाहीत महानगरपालिकेवाले.
काल ही घटना घडली त्यावेळी तुम्ही या ठिकाणी होता, नेमकं काय घडलं होतं?
मीच होतो आणि ते सलीम मुल्ला त्यांनी आत घुसून पाण्या मुलाला त्या काढले, त्यांनी होतीत म्हणून एक जीव वाचला त्यात आणि एकाचा जीव गेला त्यात.
नेमकं काय घटना घडली होती? किंवा पाऊस पाण्याची
ते शाळेतून येत होते क्लासवरनं, पाण्याचा जोर वाढला आणि त्यांनी काय केलं ते खेळत खेळत येताना एक त्यात पडला, एक पडल्यानंतर दुसरा ते वाचवायला गेला, त्यातून ते सुद्धा होऊन आला आणि त्यात होऊन आल्यानंतर ते निम्म्या गटरच्या निम्म्यात जाऊन अडकलेत.
पाण्याचा ओघ वाढल्यामुळं त्याला वाचवण्यासाठी
अडकल्यानंतर वरडावरडी केल्यानंतर इथली माणसं इस्त्रीवाल्यांना ऐकलं, मग हाक मारल्यानंतर आम्ही सगळ्यांनी इथं गोळा होऊन प्रयत्न चालू केला.
नंतर आम्ही स्वतः.
तर किती वेळ ही घटना घडवली, किती वेळ
1.5-2 तास चालू होता ह्यो. त्यांनी कोणीही लक्ष दिलं नाही, महानगरपालिकेने कोणी कोणी येऊन काही केलेलं नाही.
ही घटना घडली? महापालिकेचे अधिकारी असतील किंवा कोणी भेट दिली का?
कुठलेही महानगरपालिकेचे अधिकारी कोणी आलेले नाही आहेत आणि इथं कुठलंही पंचनामासुद्धा सरळ केलेलं नाही आहेत,
काल ज्यावेळी घटना घडली त्यावेळी ज्यानंतर महापालिकेचे अधिकारी येणे आवश्यक होतं, पण त्यांनी या घटनेत CPRला असेल किंवा या ठिकाणी भेट देऊन चौकशी केली.
आलेलंच नाही आहेत. महानगरपालिका कुठेही आलेलं नाहीत, कुठेही भेट दिलेलं नाहीत महानगरपालिकावाल्यांनी.
कुठेही दिलेलं नाही आहेत. मग याच्यावर पूर्ण जबाबदारी महानगरपालिका असणार आहे. याच्यावर
वारंवार महापालिकेकडे यांनी मागणी केली होती, तरी पण ही लक्ष कोणी दिलं नसल्यामुळे ही घटना घडली आहे.
मागणी केलेली
तर मग काय सांग, किती वर्षापासून तुम्ही राहताय आणि किती वर्षापासून
आम्ही मग 10-15 वर्ष राहतो इथं.
ही गटर बांधून किती वर्ष झाली?
8 वर्ष
8 वर्ष झाली, पण जशी पाहिजे तशी गटर झालेली नाही आहे.
तेव्हापासून अशी
आणि वारंवार चंदूने तक्रार करून देखील त्याच्यावर कोणी कुठल्या कॉर्पोरेशनच्या लोकांनी कुठे त्याचा त्या विचार केला नाही,
त्याची तक्रार आहे, विचार केला नाही त्या गोष्टी. आणि आज अपघात घडला त्यांच्यामुळे, महानगरपालिकेमुळेच अपघात घडलेला आहे.
त्यामुळे हा अपघात घडलेला आहे.
काय सांगा दादा, काल जी घटना घडली
काल जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घटना होती. आता ह्या भागात आणि भरपूर लहान मुलं आहेत. आज त्या घरातल्या मुलाबद्दल तसं झाले, उद्या दुसऱ्या कोणाच्या तर मुलाबद्दल तसं होऊ शकतं. त्यामुळे स्थानिक प्रशासनानं जास्तीत जास्त लवकर ह्या गटरीचा काय असेल ते बंदोबस्त केला पाहिजे आणि त्या घराला अर्थसहाय्य काहीतरी मिळवून दिलं पाहिजे.
ते काय त्याचे वडील काय करत होते नेमकी, घरची परिस्थिती कशी आहे त्यांची?
त्यांची घरची परिस्थिती तशी बेताची, मोलमजुरी करून खाणारं कुटुंब आहे. त्याचे वडील गवंडीकाम वगैरे करतात. त्यामुळे त्यांना मदतीची सक्त गरज आहे असं माझी इच्छा आहे. आणि त्यामुळं प्रशासनानं काहीतरी त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांना काय असेल ती मदत केली पाहिजे.
खरं तर जी घटना घडली आहे दुर्दैवी घटना घडलेली आहे. जो वारलेला मुलगा आहे त्यांची अत्यंत घरची परिस्थिती बेताची आहे. वडील एक मजुरी गवंडी काम करतायत, तर दुसरा मुलगा आहे सध्या उपचार घेत आहे. त्यामुळे प्रशासनाने त्यांना मदत झाली पाहिजे अशी मागणी आता येथील जे नागरिक आहेत ते करताना दिसत आहेत. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.